महापुरुषांना अपमानित करण्याविरोधात कायदा आणावा, शहानिशा झाल्याशिवाय राजीनामा घेणं अयोग्य, मिटकरी यांनी म्हटलंय. सोयाबीन खरेदीवरती अधिवेशनामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे, असंही मिटकरी यांनी म्हटलं.
अलीकडच्या काळात छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे यांच्याबद्दल गरळ ओकणारी जी एक प्रवृत्ती निर्माण झालेली आहे, त्या प्रवृत्तीला चाप लावण्याकरता मग तो राहुल सोलापूरकर असो किंवा काल बरळलेला प्रशांत कोरटकर असो, यांच्यावर महाराष्ट्र शासनाने कठोर कायदा करून यांच्यावर देशद्रोहासारखे गुन्हे दाखल करून यांना तात्काळ जेरबंद करावं. आपण बघितलं असेल, चहापानानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडे साहेब असतील किंवा माणिकराव कोकाटे असतील यांच्या राजीनाम्याबाबत ज्यावेळेस भाष्य केलं गेलं त्यावेळेस नैतिक अधःपतन सिद्ध झाल्याशिवाय, म्हणजे त्यांचं दोषारोप सिद्ध झाल्याशिवाय राजीनामा घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही, ही स्पष्ट भूमिका राष्ट्रवादी Congress पक्षाची आहे आणि त्यावर राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र सरकार योग्य तो निर्णय घेणार. सोयाबीनचा शेवटचा दाणा खरेदी होईपर्यंत नाफेडची खरेदी थांबणार नाही असं शासनाचं धोरण होतं. मात्र अजूनही लाखो टन सोयाबीन शेतकऱ्यांचं घरात पडलेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये सोयाबीन खरेदीवर निर्णय होणार. त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांचा हरभरा असेल किंवा कपाशी असेल याबाबत सुद्धा पूर्ण खरेदी करून योग्य तो शासनाने शेतमालाला भाव देऊन शेतकऱ्यांचं सुद्धा अधःपतन होणार नाही याची काळजी शेतकऱ्यांबाबत सरकार घेणार. मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलंय की आमच्या खुर्च्या बदलत राहतात, त्यामुळे दोन खुर्च्या बदलल्या, तिसरी खुर्ची बदलणार. उपमुख्यमंत्री पदही बदलून पुढे ते पद बदलेल असं स्वतः Devendra Fadnavis साहेबांनी सांगितलं.